काजू अनुदानापासून पंच्याण्णव टक्के शेतकरी वंचित, लोकप्रतिनिधींनी वंचित शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना शासनामार्फत प्रति किलो दहा रुपये प्रमाणे जाहीर करण्यात आलेले अनुदान केवळ जेमतेम पाच टक्के शेतकऱ्यांनाच प्राप्त झाले आहे. उर्वरित शेतकऱ्यांना तातडीने अनुदान देऊन शासनाने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांनी कागदोपत्री झाडांच्या नोंदी केल्या. गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात पदरमोड करून कागदांची जुळवाजुळव केली. लांबचा प्रवास करून आवश्यक ती कागदपत्रे चंदगड येथील काजू महामंडळाच्या विभागीय कार्यालयात पोहोचवली. परंतु काजूचा दुसरा हंगाम संपत आला तरी गेल्या वर्षीच्या काजू पिकाचे अनुदान केवळ पाच टक्के शेतकऱ्यांना मिळाल्याने शेतकऱ्यातून नाराजीचा सूर आहे. काजू बोर्डातील कर्मचाऱ्यांशी अनुदानाबाबत शेतकऱ्यांनी संपर्क साधला असता काजू अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवल्याचे सांगण्यात आले, पण प्रत्यक्षात संपूर्ण शेतकऱ्यांना मिळालेले नाही. काजू उत्पादक शेतकऱ्यांनी दोन दिवसापूर्वी कोल्हापूरला फोन केला असता ते म्हणाले, बँक ऑफ इंडिया आणि केडीसीसी या खातेदारांचे प्रॉब्लेम झालेले असून आम्ही कोल्हापूरला झोनल ऑफिसला भेट देऊन कागदपत्रे जमा केली आहेत. कागदी घोडे नाचवले जात आहेत. चंदगड तालुक्यातील बहुतांशी शेतकऱ्यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेत खाती आहेत, मात्र त्याद्वारे अनुदान प्राप्त झालेले नाही. फक्त वेळकाढूपणा सुरू आहे. काजू अनुदानासाठी तालुक्यातील माजी आमदार व विद्यमान आमदारांनी खूप प्रयत्न केल्याने सांगितले. शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही काजू उत्पादकांना अनुदान दिल्याचे जाहीर केले. प्रत्यक्षात तालुक्यातील पंच्याण्णव टक्के काजू उत्पादक शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. लोकप्रतिनिधींनी आवश्यक तिथे पाठपुरावा करून वंचित काजू उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे.